हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. जसं की तुम्ही बघितलं मागच्या काही व्लॉग्समध्ये, मी माझ्या भावाच्या घरी आहे, कल्याणला माहेरी आलेली आहे. इकडे आहे नंदिनी, <laughs> इकडे आहे विधा आणि आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, स्वयंपाकाची वेळ झाली आहे. अ, वहिनी खूप विचार करत होत्या की काय बनवायचं काय बनवायचं. इकडे मम्मीचा फोटो आहे, दाखवते सगळ्यांना. हां, तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, काय बनवायचं विचार चालला होता. ॲक्च्युली आता वहिनी खाली गेल्या होत्या, तर आमच्या इथे खूप छान खाली वडापाव मिळतात, तर त्यांनी वडापाव आणले होते. तर मुली आणि मीच घरी होतो, भाऊ तर ऑफिसला गेलेला होता. मग तो जस्ट आला घरी, पण त्याच्या यायच्या आधी आम्ही वडापाव फस्त केले आणि खूप छान गरम गरम वडापाव मिळतात इकडे. तर खूप मस्त आम्ही वडापाव एन्जॉय केले, मुलींनी आईस्क्रीम खाल्ली. आता काही जास्त भूक नव्हती, मग काय करायचा विचार केला. आधी म्हणजे स्वयंपाक काय करायचा याचा विचार करत होतो. वहिनींचं चाललं होतं काय बनवू काय बनवू. आणि काल ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनला गेलेलो, तर तिकडेही chicken mutton non veg non veg खाणं झालं. म्हटले आज काहीतरी आपण लाईटच करूया, लाईटच स्वयंपाक बनवूया. आणि मग आता विचार केला की दालखिचडी बनवूया. मग आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि मुलींचं असं खेळणं चालू आहे. मी सांगितलं जसं खूप जास्त धुडगूस चालू असतो घरामध्ये. एय कुठे तुम्ही? <laughs> इकडे अशी दोघींची मस्ती चालू असते. हे बघा, सारख्या उड्या चालू आहेत. पप्पाची बॅग आहे तिकडे.
झाली शांत? <laughs> अशी दोघींची खूप मस्ती चालू असते. शार्वीला आता झोपवली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे वहिनींची. वहिनी आहे तिकडे. <laughs> तर आता स्वयंपाक बनवायचा चाललंय त्यांचं. तर मग दालखिचडीची रेसिपी त्यांची खूप छान असते, स्पेशल दालखिचडी असते आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. So stay tuned with us. इकडे शार्वीसाठी ना असा झोका बांधलेला आहे आणि ती झोपली आहे. इकडे अशी झोपली आहे ती. अगं माझं बाळ. संध्याकाळचा तिचा हा एक नॅप असतो. अरे नाही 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 नाही, उठू नको उठू नको, झोप बाळा, झोप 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 ग. आणि नंदिनीची इकडे अशी मस्ती चालू असते, सोफ्यावर इकडून तिकडे पळायचं. नको नको पडशील तू, तुला लागेल काहीतरी. ती उशी नेऊन ठेव, ती उशी नेऊन ठेव. आणि ह्या पडद्याला लटकायचं असतं आणि पडदा जर तुटला तर नुकसान होईल, तिला ते समजत नाही आणि स्वतः पण पडेल आणि लागेल. हां जा, उशी नेऊन ठेवा. अरे वा, हुशार माझं बाळ ते. हम्म ठेवा. हम्म हम्म शार्वी मस्त झोपलीये. इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हिरवी मिरची, अद्रकचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेत. सोबतच इथे आहे लसूण बारीक चिरून घेतलाय आणि बारीक चिरलेला कांदा. या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. सो अशा ह्या सगळ्या काही वस्तू घेतल्या ज्या दालखिचडीसाठी लागतात, जी इन्स्टंट दालखिचडी आपण बनवतो. तर तेल घेतलं थोडंसं आणि त्यामध्ये कांदा ब्राऊन करून घेतला. सोबत जी हिरवी मिरची बारीक कट करून घेतली होती तीही घेतली, तीही छान म्हटलं ब्राऊन करून घ्या घ्यायची. आणि हे सगळं मस्त गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत चांगलं मस्त परतून घ्यायचं. सोबत मुलींचाही दंगा चालूच असतो, स्वयंपाक आणि या सगळ्या गोष्टी लहान मुलांच्या चालूच असतात. नंदिनी इथे स्टूलवर उभी होती स्वयंपाक बघण्यासाठी. त्यानंतर त्याच्यात बारीक चिरलेला बारीक चिरलेली जी अद्रक होती ती ॲड केली आणि बारीक चिरलेला जो लसूण होता तो ॲड केला. आणि आता हे पण खूप छान पद्धतीने मस्त फ्राय करून घ्यायचं. अगदी एक ते दोन मिनिटच लागतात. आणि सोबतच एक मोठ्या आकाराचा जो टोमॅटो होता तो कट करून घेतला, एकदम बारीक कट करून घेतला म्हणजे तो लवकर शिजेल.
टोमॅटो ॲड केल्यानंतर लगेचच थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं की जेणेकरून पटकन टोमॅटो आणि हा कांदा व्यवस्थित एकत्रित होईल आणि पटकन शिजण्यासाठी ते मदत होते. मग त्याच्यासाठी मी सुद्धा माझ्या स्वयंपाकामध्ये या स्टेजला थोडंसं मीठ ॲड करतेच. आता त्यानंतर थोडं थोडं पाणी मिक्स करून हे सगळं व्यवस्थित एकजीव होऊन द्यायचं. आणि सोबतच शार्वीला पण थोडीशी फिकी खिचडी काढून ठेवली, म्हणजे जे आधी आपण डाळ आणि तांदूळ शिजवून घेतले होते तर ते आधी थोडेसे काढून घेतले. त्यानंतर सुके मसाले घेतले, त्यामध्ये वहिनींनी जिरा पावडर घेतली, धने पावडर घेतली, हळद आणि आपलं जे घरचं लाल तिखट आहे तर ते घेतलं आणि ह्या सगळ्या वस्तू मग व्यवस्थित एकत्र करून घेतल्या. त्यानंतर ही जी दाल खिचडीसाठी हे डाळ आणि तांदूळ शिजवून घेतले होते हे याच्यामध्ये ॲड केले. इतर वेळेस वहिनी डाळ आणि तांदूळ वेगवेगळ्या शिजवून घेतात, पण यावेळेस त्यांनी एकत्रच शिजवून घेतलं. आणि बासमती राईस जो होता तर त्याची दालखिचडी अप्रतिम होते, तर मग यावेळेस बासमती राईस यूज केलेला होता. आणि सोबतच शार्वी उठली, मग तिच्या मामीकडे ती होती कारण मी कॅमेरा पकडलेला होता, मग त्याच्यामुळे पण ती रडायला लागली, मग मला तिला घ्यावं लागलं. आणि मग असा आमचा काहीसा स्वयंपाक सुरू होता आणि मध्ये मध्ये शार्वीचं पण चालू होतं. मग हे जे मिश्रण होतं डाळ आणि तांदळाचं एकत्र शिजवून घेतलेलं, मग ते ॲड केलं आणि थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं ज्याच्यामध्ये, कारण थंड पाणी मिक्स केलं ना की ते चव जाते आणि छान चव येत नाही, मग त्याच्यामुळे मग गरम पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये थोडंसं. आणि मग कन्सिस्टन्सी अशी जरा व्यवस्थित ठेवली, म्हणजे जास्त एकदम घट्ट पण नाही आणि एकदम जास्त पातळ पण नाही. आणि शार्वीसाठी इथे मस्त फिकी अशी खिचडी काढून घेतली होती, जेणेकरून ती पण खाईल. आणि अशी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली वरतून आणि सोबतच मग वरतून थोडासा तडका दिला त्याच्यासाठी. जेव्हा आपण असा डबल तडका देतो ना तेव्हा अप्रतिम चव लागते. आणि तुपाची फोडणी यावेळेस वहिनींनी टाकली तर मस्त तुपाचा म्हणजे खूप छान गावरान तूप होतं, तर त्याचा घमघमाट सगळा घरामध्ये झाला, किचनमध्ये झाला आणि मस्त वास यायला लागला, एकदम सुवास भारी यायला लागला.
उठलं माझे बाळ, माझे बाळ उठलं. माऊ दीदी, तुम्ही काय करताय दोघी जणी?
आणि मग सोबतच मुलींचा पण मस्ती चालू होती.
हा टाका ना.
चाललाय शपाक, मामीचं चाललाय शपाक शपाक, मामीचं शपाक चाललाय. ओ ओ झोपेतून उठली, अजिबात मूड नाही. आमच्या घरामध्ये म्हणजे इवन मला, भाऊला, त्याच्यानंतर माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्यांना, आम्हाला सगळ्यांना मुलीच आहेत. तर आमच्या घरामध्ये सगळा मुलींचाच जास्त वावर असतो आणि इतका दंगा घालतात मुली. आता सगळ्या एकामागे एक झालेल्या आहेत. म्हणजे अगदीच शार्वीमध्ये, शार्वी तर आता सगळ्यांमध्ये लहान आहे, तर आत्ता ती पण शिकते आहे सगळ्यांमध्ये मस्ती करणं वगैरे. मुली तिला जेव्हा भेटतात ना सगळ्या एकत्र, तेव्हा खूप मज्जा येते तिला पण. आणि अशी ही गर्ल्स पार्टी जी असते तर तर ती चालू असते त्यांची. जेव्हाही केव्हा त्या भेटतील तेव्हा धुडगूस चालू असते नुसती. तसंच शार्वीच्या मामांसोबत शार्वीचं खूप पटलेलं आहे यावेळेस. म्हणजे अगदीच लहानपणापासून तिचं जास्त येणं जाणं नव्हतं, पण तिच्या पप्पांकडे तिला जायची भारी सवय आहे. आणि मामा पण तसेच, मामांकडे पण तिला इतकं आवडायला लागलं आहे, तर ती बाकी कुणाकडे जात नाही, पण मामांकडे जायला तिला खूप आवडतं. आणि अशी त्यांची काहीशी मस्ती चालू असते.
अरे.
खरंच माहेरपण म्हणजे काय, तर मौज करायची, आनंद वाटायचा, नाचायचं, बागडायचं, आपल्या मनातलं काही दुःख असेल, काही आनंदी क्षण असतील ते आपल्या माणसांसोबत शेअर करायचे. कधी जर खूपच थकलो तर आईच्या कुशीत झोपायचं, तर कधी खूपच हरल्यासारखं वाटलं तर आपल्या वडिलांकडून लढण्याचं बळ घ्यायचं. माझंही तसंच आहे. दोन दिवसांचं माहेरपण जे आहे ते मनाला खूप सुख देऊन जातं आणि खूप समाधान देऊन जातं आणि पुन्हा आपल्या आपल्या संसारात नव्याने रुळण्याची एक ताकद, एक नवीन उमेद आपल्याला मिळून जाते. खरंच आपण चार दिवस माहेरी काय येतो आणि किती सगळ्या आठवणी आपल्यासोबत घेऊन जातो. अगदी घरी आल्यानंतर, आपापल्या घरी आल्यानंतर अगदी करमत पण नाही. असं वाटतं की किती छान होतं, चार दिवस कसे गेले आपल्याला समजलंच नाही, असं होऊन जातं. आणि आपल्या घरची जी सवय आहे ना ती ती आपली तुटून जाते. पण असं चालत तर नाही, आपल्या आपल्या घरी आपल्याला यावंच लागतं. पण या काही गोड आठवणी असतात ना, त्या शेवटपर्यंत आपल्यासोबत राहतात. आणि हा जो निवांत वेळ असतो ना, हा कुठेही मिळत नाही. एका मुलीला जो निवांत वेळ मिळतो हा फक्त तिच्या माहेरी मिळतो.
सो आजचा हा एक छोटासा सुंदरसा असा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching and stay tuned for exciting more videos. Bye bye.